डोंबिवलीतून कोकणात जाणाऱ्यांसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सेवा, प्रवाशांमध्ये उत्साहाचे वातावरण. डोंबिवलीतून गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. डोंबिवलीतून बस या कोकणातील रत्नागिरी, चिपळूण, सिंधुदुर्ग, मालवण, देवगड आणि इतर परिसरात बस सोडण्यात येणार आहे. एकीकडे बस संपामुळे प्रवासी त्रस्त असताना या मोफत बस सेवेने डोंबिवलीकरांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रवाशांनी खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे यासाठी आभार मानले आहेत.
हां, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार अ, श्रीकांत शिंदे यांनी गावाला जाण्यासाठी बस सेवा केली आहे सर्वांसाठी. अ, चिपळूण, म- महाड, अ, रत्नागिरी, देवगड, लांजा हे अशा सर्व ठिकाणी ज- मोफत अशी सेवा केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. बसचा संप असूनही एस टी चालू केल्या, सर्वांसाठी सुखसुविधा चालू केल्या आहे. आनंदाचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत. सर्वांच्या घरी सुख शांती नांदो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. मी राहायला डोंबिवलीला आहे. डोंबिवलीपासून मला देवगडला जायचं आहे. दरवर्षी आम्हाला ते एस टीची सेवा करून देतात. त्यांचे खूप खूप आभार आहे. सर्वांच्या कृपे, सर्वांच्या तर्फे मी त्यांचे अ, आभार मानतो आणि अशी सेवा चालू करावी करावी ही त्यांच्या गणपती चरणी प्रार्थना करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.